नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता आपल्या फार्मवर आता सहा गायी झालेल्या आहेत आणि सगळ्या टॉप क्वालिटीच्या गायी आपण आणलेल्या आहेत. पाहू शकता आपले खवाबट्टी आहे. आता टोटल सहा गायी झालेल्या आहेत आपल्याकडं. हे आपल्या घरचंच कालवड आहे. ह्याला पण चार महिने लागलेलं आहे हे कालवड आणि निवडलेलं पण कालवड आहे. हे चार महिने झालेले आहेत ह्या कालवडाला. हे पहिला रुई आणि तिकून एक नंबर आणि दोन नंबरच्या कालवडी दु दुसऱ्या येताच्यात. बाकीचे ही एक अर्धी झालेली गाय आणि एक चौथ्या येताची गाय आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आपला कोटा आहे. हे एक ताणी येलेली गाय आहे, तिचं कालवड आहे. आता सकाळचा टाईम आहे. खुराक खा खात्यात अजून पाणी दाखवलेलं धारा झाल्यात, खुराक ठेवलेलं आहे. पाहू शकता कशा प्रकारे क्वालिटी आहे गायाची. अजून पाणी प्यायच्या राहिलेल्या आहेत गाया. ही अजून यायची राहिलेली गाय, ही वेलेली. इकडं आपलं वेल्डिंगचं वर्कशॉप आहे आणि ह्याच्यामध्येच शेळ्याचं पण पाठीमागं केलेलं आहे. हे आपलं घर आहे. इथं खवा भट्टीचं चालू आहे. हा खवा आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.